कथा अंगारकी चतुर्थीची. श्री गणेशाय नमः. ज्याप्रमाणे प्रत्येक कुटुंबात आई आणि वडील त्या कुटुंबाचे पालन पोषण व संवर्धन संगोपन करत असतात, ज्याप्रमाणे प्रत्येक कुळाचे रक्षण हे त्या कुळाचे कुलदैवत आणि कुलदेवता करत असते, त्याप्रमाणेच या कलियुगाचे आणि पर्यायाने या कलियुगातील लोकांचे रक्षण करण्याचे, त्यांचे कल्याण करण्याचे, त्यांचा सांभाळ करण्याचे कार्य हे श्री गणेश आणि आदिशक्ती देवी ह्या दोन देवतांकडे सोपवले गेले आहे. जे भक्त ह्या देवताची पूजा, उपास आणि उपासना करतात त्यांच्यावर ही देवता प्रसन्न होऊन कृपा करते आणि आपल्या भक्तांचे मनोरथ पूर्ण करते. श्री गणेश उपासनेमध्ये प्रामुख्याने केली जाणारी गणेश उपासना म्हणजे चतुर्थीचे व्रत, संकष्टी चतुर्थीचा उपास आणि उपासना. अनेक गणेश भक्त आवर्जून पूजा आरती करतात. ज्याची जेवढी भक्ती तेवढे त्याच्या पदरी पुण्य, हा तर त्या देवाघरचा न्यायच आहे. संकष्टी चतुर्थी ही प्रत्येक महिन्यात येते, पण अंगारकी चतुर्थी ही नेहमी नेहमी येत नाही. मंगळवारी येणारी वद्य चतुर्थी म्हणजे अंगारकी चतुर्थी. ही चतुर्थी इतकी श्रेष्ठ आणि महत्त्वपूर्ण आहे की एक अंगारकी चतुर्थी केली असता उपासकाला एकवीस संकष्टी चतुर्थी केल्याचे पुण्य मिळते. या अंगारकी चतुर्थीचे महत्त्व काय, हे नाव तिला का, कसे आणि कोणामुळे दिले गेले, याबद्दल श्री गणेश पुराणातल्या एकसष्टाव्या अध्यायात एक कथा सांगितलेली आहे, ती अशी. क्षिप्रा नदीच्या काठावरील अवंती नावाच्या एका नगरीत एक महान गणेश भक्त ऋषी राहत होते. त्यांचे नाव होते भारद्वाज. ते वेदवेत्ते आणि अग्निहोत्री होते. रोज पहाटे उठायचे, क्षिप्रा नदीवर स्नानाला जायचे आणि स्नान, सूर्याला अर्घ्यदान, गायत्री मंत्रपठण आणि गणेश गायत्री जप करायचे. हा त्यांचा नित्य परिपाठ. भारद्वाज ऋषी हे त्या गणेश उपासनेचा एक भाग म्हणून नेहमी संतान गणपती स्तोत्रही म्हणत. एकदा काय झाले, नित्याप्रमाणे ऋषी नदीवर जाऊन आता स्नानासाठी पाण्यात उतरणार, तोच तेथे एक सुंदर अप्सरा स्नान करताना, जलक्रीडा करताना त्यांना दिसली. ऋषीवरांचे पाय जागच्या जागीच खेळले. ती सर्वांग सुंदर ओलिती अप्सरा पाहिली मात्र आणि त्यांच्या मनात उठलेली कामवासना ते आवरू शकले नाहीत. त्या क्षणी त्यांचे वीर्यपतन झाले. धरणीवर पडलेले ते द्रवीभूत तेज धरणी मातेने आपल्या उदरात सामावून घेतले. झाल्या प्रकाराने ऋषींचे मन फार व्यथित झाले. त्यांनी भगवंताची क्षमा मागितली. दुसऱ्या स्थानावर जाऊन पुन्हा स्नान केले. तन मन शांत केले आणि स्वैर मनाला विवेकाचे लगाम घालून ते आश्रमाकडे परतले. झाल्या प्रकारचे थोड्या दिवसांतच ऋषींना विस्मरण झाले. तिकडे मात्र धरणी मातेला जो पुत्र झाला त्याचा रंग जास्वंदीच्या फुलासारखा होता. डोळे एखाद्या अंगारासारखे होते आणि त्याच्या अंगकांतीवर एक विलक्षण तेज होते. अशा ह्या पुत्राला तो भूमातेचा पुत्र म्हणून लोक भौम ह्या नावाने ओळखू लागले. भौम सात एक वर्षांचा झाला तेव्हा एक दिवस भौमाने आपल्या मातेला एक प्रश्न विचारला.
आई, माझा रंग असा तांबूस का? माझ्या पित्याचे नाव काय? तो मला कुठे भेटेल? तेव्हा धरणी मातेने त्याला सांगितले की बाळ, तुझा पिता हा एक महान गणेश भक्त, त्यांचं नाव भारद्वाज. श्री गणेश कृपेने तुझा जन्म झाला म्हणून तुला जास्वंदीसारखा रंग प्राप्त झालाय. भौमाने पित्याला भेटण्यासाठी हट्ट धरताच धरणी मातेने एका स्त्रीचे रूप धारण केले. ती त्याला घेऊन भारद्वाज ऋषींच्या आश्रमात आली. पिता पुत्राची भेट झाली. भौमास पित्याजवळ ठेवून धरणी माता निघून गेली. गणेश भक्तीचे बीजांकुर प्राप्त झालेल्या बाळ भौमाने पित्याकडून गणेश भक्ती करण्याची अनुज्ञा मागितली. गणेश गायत्री मंत्राची पित्याकडून दीक्षा घेतली आणि नर्मदा नदीच्या तीरावर जाऊन त्याने गणेश तपास प्रारंभ केला. भौमाने जवळजवळ एक सहस्र वर्षे तप केले. एक दिवस श्री गणेश प्रसन्न होऊन त्यांनी भौमास प्रत्यक्ष दर्शन दिले. हवे ते माग, मी ते देईन असे अभिवचनही दिले. तेव्हा आपल्या उपास्य देवतेपुढे विनम्र भावे नतमस्तक होऊन भौम म्हणाला, हे देवा गणराया, आपण आज जसे माझ्यावर प्रसन्न झालात तसेच जे भक्त तुमची उपासना आणि भक्ती करतील त्यांच्यावरही प्रसन्न व्हा आणि त्यांचे मंगल करा. प्रभू, मला तुमच्या कृपेचे अमृतपान लाभू दे, गगनांगणी अढळ स्थान लाभू दे आणि माझे तेज असेच अखंडित राहू दे. आपल्या लाडक्या भक्तावर कृपा करीत गणेश म्हणाला, हे भूमिपुत्र भौमा, तुझे कल्याण असो. तू लाल रंगाचा म्हणून तू अंगारक या नावाने ओळखला जाशील. तुला मी आज दर्शन दिले, तो वार मंगळवार. आजपासून ही चतुर्थी तुझ्या नावाने म्हणजेच अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. जो भक्त ही अंगारकी चतुर्थी करेल, उपास, उपासना आणि पूजा करेल त्याच्यावर मी कृपा करीन. एक अंगारकी एकवीस संकष्टी चतुर्थींच्या फलाइतकी प्रभावी होईल. तुला तुझ्या मागणीप्रमाणे सर्वांचे मंगल करण्याची शक्ती मिळेल. तुला गगनांगणात नवग्रहांत मंगळग्रह ह्या नावाने स्थान मिळेल. तुझी अमृतपानाची इच्छाही पूर्ण होईल, असा शुभाशीर्वाद देत श्री गणेश अंतर्धान पावले. पुढे त्या भौमास खरोखरच नवग्रहांत भौम म्हणजेच मंगळ ह्या नावाने स्थान मिळाले. तांबूस वर्णाचा अंगारक हे नाव सार्थ करणाऱ्या त्या अंगारकामुळेच ती चतुर्थी अंगारकी चतुर्थी ह्या नावाने गणेश भक्तांत सुप्रसिद्ध झाली. श्री गणेशाच्या वरदानामुळेच ह्या अंगारकी चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. श्री गजाननाचा कृपाशीर्वाद मिळवण्यासाठी, जीवनात हवी असणारी सर्व ऐहिक सुखे प्राप्त होण्यासाठी आणि आत्मकल्याणासाठी सर्वांनी ही अंगारकी चतुर्थी अवश्य करावी. हे अंगारकी महात्म्य वाचावे, कथा वाचावी आणि ती इतरांनाही सांगावी. श्री गणेश सर्व भक्तांचे मंगल करो, सर्वांचे रक्षण करो, हीच त्या गणरायाचरणी मंगल प्रार्थना. श्री गणेश अष्टोत्तरशत नामावली. ह्या गणेश अष्टोत्तरशत नामांचा उच्चार हा श्री गणेशास दुर्वादले अर्पण करताना करावा. ही नावे नित्यपठण करण्यासही हरकत नाही. ओम विघ्नेशाय नमः. ओम विश्ववरदाय नमः.
ॐ विश्वचक्षुषे नमः. ॐ जगत्प्रभवे नमः. ॐ हिरण्यरूपाय नमः. ॐ सर्वात्मने नमः. ॐ ज्ञानरूपाय नमः. ॐ जगन्मयाय नमः. ॐ ऊर्ध्वरेतसे नमः. ॐ महाबाहवे नमः. ॐ अमेयाय नमः. ॐ अमितविक्रमाय नमः. ॐ वेदविद्याय नमः. ॐ महाकालाय नमः. ॐ विद्यानिधये नमः. ॐ अनामयाय नमः. ॐ सर्वज्ञाय नमः. ॐ सर्वगाय नमः. ॐ शान्ताय नमः. ॐ गजस्याय नमः. ॐ चित्तेश्वराय नमः. ॐ विगतज्वराय नमः. ॐ विश्वमूर्तये नमः. ॐ अमेयात्मने नमः. ॐ विश्वाधाराय नमः. ॐ सनातनाय नमः. ॐ सामगाय नमः. ॐ प्रियाय नमः. ॐ मन्त्रिणे नमः. ॐ सत्त्वाधाराय नमः. ॐ सुराधीशाय नमः. ॐ समस्तसाक्षिणे नमः. ॐ निर्द्वन्द्वाय नमः. ॐ निर्लोकाय नमः. ॐ अमोघविक्रमाय नमः. ॐ निर्मलाय नमः. ॐ पुण्याय नमः. ॐ कामदाय नमः. ॐ कान्तिदाय नमः. ॐ कामरूपिणे नमः. ॐ कामपोषिणे नमः. ॐ कमलाक्षाय नमः. ॐ गजाननाय नमः. ॐ सुमुखाय नमः. ॐ शर्मदाय नमः. ॐ मूषकाधिपवाहनाय नमः. ॐ शुद्धाय नमः. ॐ दीर्घतुण्डाय नमः. ॐ श्रीपतये नमः. ॐ अनंताय नमः. ॐ मोहवर्जिताय नमः. ॐ वक्रतुण्डाय नमः. ॐ शूर्पकर्णाय नमः. ॐ परमाय नमः. ॐ योगीशाय नमः. ॐ योगधाम्ने नमः. ॐ उमासुताय नमः. ॐ आपदहन्त्रे नमः. ॐ एकदन्ताय नमः. ॐ महाग्रीवाय नमः. ॐ शरण्याय नमः. ॐ सिद्धसेनाय नमः. ॐ सिद्धवेदाय नमः. ॐ करुणाय नमः. ॐ सिद्धाय नमः. ॐ भगवते नमः. ॐ अव्यग्राय नमः. ॐ विकराय नमः. ॐ कपिलाय नमः. ॐ ढुण्ढिराजाय नमः. ॐ उग्राय नमः. ॐ भीमोदराय नमः. ॐ शुभाय नमः. ॐ गणाध्यक्षाय नमः.
ॐ गणेशाय नमः. ॐ गणाराध्याय नमः. ॐ गणनायकाय नमः. ॐ ज्योतिस्वरूपाय नमः. ॐ भूतात्मने नमः. ॐ धूम्रकेतवे नमः. ॐ अनुकूलाय नमः. ॐ कुमारगुरवे नमः. ॐ आनंदाय नमः. ॐ हेरंबाय नमः. ॐ वेदस्तुताय नमः. ॐ नागयज्ञोपवीतिने नमः. ॐ दुर्धर्षाय नमः. ॐ बालदुर्वाङ्कुरप्रियाय नमः. ॐ भालचन्द्राय नमः. ॐ विश्वधात्रे नमः. ॐ शिवपुत्राय नमः. ॐ विनायकाय नमः. ॐ लीलासेविताय नमः. ॐ पूर्णाय नमः. ॐ परमसुन्दराय नमः. ॐ विघ्नान्धकाराय नमः. ॐ सिन्दूरवरदाय नमः. ॐ नित्याय नमः. ॐ विभवे नमः. ॐ प्रथमपूजिताय नमः. ॐ दिव्यपादव्रजाय नमः. ॐ भक्तमन्दराय नमः. ॐ शूरमहाय नमः. ॐ रत्नसिंहासनाय नमः. ॐ मणिकुण्डलमण्डिताय नमः. ॐ भरतकल्याणाय नमः. ॐ कल्याणगुरवे नमः. ॐ महागणपतये नमः.
इति श्री गणेश अष्टोत्तरशतनामावली संपूर्णम्.